यवतमाळ जिल्ह्यातल्या आर्णी तालुक्यातील तथा महाराष्ट्रातील सर्वात जास्त गाजलेला व मंजुरीपासूनच वादाच्या भोवऱ्यात अडकलेला निम्न पैनगंगा प्रकल्प प्रकल्पविरोधी संघर्ष समितीच्या Vidarbha मराठवाड्यातील पंच्याण्णव गावातील हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत सहविचार सभेमध्ये अनेक मान्यवरांनी आपले मत व्यक्त केलं. धरण विरोधी संघर्ष समितीचा लढा लढण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी या लढ्यामध्ये सामील व्हावे. हा लढा लढताना आपला जीव जरी गेला तरी आपण धरण होऊ देणार नाही, असे मत उपस्थित शेतकऱ्यांनी या सहविचार सभेत मांडले. या लढण्यासाठी आर्थिक मदत पाहिजे, ती पण मदत अनेक शेतकऱ्यांनी धरण विरोधीच्या संघर्ष समितीच्या सदस्यांकडे जमा केली. धरण होऊ द्यायचंच नाही आणि झाले तरी समृद्धी महामार्गाला जो पैसा मिळालेला आहे त्याच दराने शेतकऱ्यांच्या जमिनीचा मोबदला सरकारला द्यावा लागेल, त्याकरिता सुद्धा आपल्या सर्व बुडीत क्षेत्रातील शेतकऱ्यांना लढा द्यावा लागेल. सरकार अनेक शेतकऱ्यांना पाणी द्यावं या उद्देशाने धरण करीत आहे, परंतु बुडीत क्षेत्रातील अनेक शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त होत असल्याची टीका अनेक मान्यवरांनी केली. धरण विरोधी संघर्ष समितीचा लढा कायम राहणार असून समृद्धी महामार्गाला मिळणाऱ्या शेतकऱ्यांना आजही पैसा मिळत नाही. निम्न पैनगंगा धरण विरोधी समितीच्या पदाधिकाऱ्यांनी माजी पंतप्रधान मनमोहन सिंह यांना भेटून शेतकऱ्यांच्या व्यथा सांगितल्यामुळेच कोरडवाहू शेतकऱ्यांना रेडी रेकनरच्या दरापेक्षा पाच पट तथा ओलिताच्या शेतीला दहा पट रुपये देण्यात येत आहेत. हा कायदा कोणत्या खासदाराने किंवा आमदाराने काढलेला नसून त्याचे खरे दावेदार निम्न विरोधी संघर्ष समितीच्या लढ्याचं प्रतीक आहे, असे मत प्राध्यापक भास्कर इथापे यांनी व्यक्त केलं.
धरणाला पहिल्या अगोदर जसा विरोध होता तसाच विरोध केला जाईल आणि या विरोधाला आम्हाला एक पेसा नावाचा ॲक्ट आमच्या हातामध्ये शस्त्र म्हणून आम्ही ते वापरणार आहोत. पन्नास गावं हे पेसामध्ये येतात आणि पेसा म्हणजे पंचायत एक्सटेन्शन शेड्यूल ॲक्टचा ग्रामसभेचा ठराव असल्याशिवाय केंद्र सरकार व राज्य सरकार देखील जमीन घेऊ शकणार नाही. आम्हाला आमचा आणि आमचाही विरोध पहिल्यासारखाच रस्त्यावर राहील, कोर्टात राहील, संसदेत लोकसभेत राहील आणि आम्ही त्या धरण वाचवण्या धरणाला वाच धरण होऊ नये म्हणून आम्ही कोणतेही आंदोलन क करणार आहोत. संसदीय मार्गाने कोणतेही आंदोलन करणार आहोत.
यावेळी धरण विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष Pralhad Jagtap, Mubarak Tanwar, advocate Punjab Gawande, advocate Balaji Erawar, Babu Farooqui, doctor Baba Dakhore, Prakash Gaikwad, comrade Shankar Sidam, Bandu Naik, Ramkrishna Raut, Pralhad Gawande, Milind Shinde, Vivek Dahiphale यासह अनेक मान्यवरांनी आपलं मत व्यक्त केलं. या सभेला नांदेड व यवतमाळ जिल्ह्यातील शेकडो शेतकरी व शेतमजूर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक मुबारक तंवर यांनी तर विजय समगीर यांनी उपस्थितांचे आभार मानले. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.